आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष ओमप्रकाशजी शेटे आता आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र केसरी बीड जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धा जी आहे ती परळी तालुक्यातील तपोवन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आपली उपस्थिती देखील या ठिकाणी लाभलेली आहे.
तपोवनसारख्या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत प्रत्यक्ष मंदिराच्या समोर अशा पद्धतीच्या कुस्त्या होणं एक भाग्याची गोष्ट आहे. आज दोन खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवरती खेळत आहेत. आज जिल्हास्तरीय महाराष्ट्र केसरीची चाचणी या ठिकाणी होते. अनेक नामवंत मल्ल या कुस्तीसाठी लढतायत आणि आपलं नशीब आजमावत आहेत. या ठिकाणी मी आता कुस्ती पाहितली, जालिंदर मुंडे ज्यांची तालीम कोल्हापूरमध्ये, त्यांच्या पट्ट्याने आता ही कुस्ती मारलेली. खूप चांगल्या पद्धतीच्या कुस्त्या अतिशय पारदर्शकपणे या ठिकाणी पार पडतायत. या मातीला एक वेगळा रंग आहे आणि त्या मातीमध्ये रंगण्याचं भाग्य बीड जिल्ह्यातल्या नवीन तरुण आणि मल्लांना मिळतोय, याच गोष्टीचा आनंद आहे.
आपल्या बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मल्लांना एक भरारी मिळावी, त्यांना एक या ठिकाणी चांगलं चांगल्या पद्धतीचं मैदान मिळालं पाहिजे पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर, यासाठी येणाऱ्या काळात आपण कशा पद्धतीनं मल्लांना सहकार्य करणार आहे?
या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राच्या तोडीस तोड आमचे आज दोन महाराष्ट्र केसरी सईद चाऊस आहेत आणि शिवाजीराव केकान आहेत, हे दोन आहेत. शिवाजीराव केकानांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यावेळेस कुस्ती मारली होती महाराष्ट्र केसरी. प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनुकूलता आणण्याचं काम त्यांनी केलं आहे आणि दोन्ही महाराष्ट्र केसरीचे मल्ल पट्टू या इथं उभा आहेत, कुस्तीचा आनंद देत आहेत, नवीन कुस्तीपट्टूंना मार्गदर्शन करतायत. तोडीस तोड आम्ही इथं करतोय. मी स्वतःही एका तालमीमध्ये इन्व्हॉल्व आहे, त्यामुळं या ठिकाणी तालमी नाही आहेत किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या तोडीस तोड कमी आहेत असं काहीच नाही. कुठलाही कुस्तीपटू इंज्युअर्ड झाला, तो महाराष्ट्रातला कुठला असला तरी माझ्याकडे येतो. ब्रीच कँडी आणि लीलावतीसारख्या हॉस्पिटलमध्ये त्याची उपचाराची सोय करून त्याचं करिअर बर्बाद होणार नाही या गोष्टीची पूर्ण काळजी घेत असतो आम्ही.
येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी बीड जिल्हा या ठिकाणी एक कुस्तीचं केंद्र तयार व्हावं आणि या ठिकाणी मल्लांना एक वेगळी ताकद मिळावी यासाठी काय प्रयत्न असणार आहे?
ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा कुस्तीचे तालमी असायच्या, छोट्या छोट्या तालमी असायच्या, पण आता स्वरूप बदललं आहे. गादीवरची कुस्ती आणि लाल मातीतली कुस्ती, त्यामुळं आधुनिकतेची सांगड देऊन त्या स्पर्धेमध्ये आपला मल्ल टिकला पाहिजे यासाठी प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतो आहोत. अनेक ठिकाणच्या तालमी आहेत. खोकरमोह्याला अडीच कोटी रुपये खर्चून बांधलेली तालीम आहे, जयदत्तांना क्षीरसागरांची तालीम आहे, भीमरावजी धोंडे साहेब कुस्तीगीर परिषदेचे बीडचे अध्यक्ष आहेत, त्यांची स्वतःची तालीम आहे. या ठिकाणी प्रत्येक मी माझी स्वतःची तालीम स्वतः हे करतो आहे. त्यामुळं या ठिकाणी या मातीतला निर्व्यसनी तरुण बांधण्यासाठी बीड जिल्हा कुठल्या गोष्टीने बदनाम होणे या करण्यासाठी आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. ती चाहे वेगवेगळ्या पक्षात असू देत, वेगवेगळ्या संघटनेत असू देत, परंतु आम्ही मल्लांसाठी मात्र ताकदीने उभा आहोत.
आपण म्हणालात की या ठिकाणी बीड जिल्ह्याला अनेक जण बदनाम करतायत, पण कुठंतरी एक या ठिकाणी खेळाच्या माध्यमातून असेल, कुस्तीच्या माध्यमातून असेल, कुठंतरी एक बीड जिल्ह्याचं नाव या ठिकाणी पुढे येत आहे, ही एक अभिमानाची गोष्ट आहे.
अनेक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी होत असतात, पण बीड जिल्हा सातत्याने हायलाईटला येतो आहे. दुर्दैवाने मधल्या काळात काही गोष्टी घडल्या असतील, परंतु कुठलाही जिल्हा यापासून सुटलेला नाही आहे. सातत्याने त्याच त्याच गोष्टी करून बीड जिल्ह्याला बदनाम करणाऱ्या लोकांसाठी आमच्यासारखी लोकं ताकदीनं पुढे येणार. स्वर्गीय मुंडे साहेब असू, स्वर्गीय मेटे साहेब असू, शून्यातून विश्व निर्माण त्यांनी केलं. आज काही गोष्टी पुढं आल्याच्यानंतर पूर्ण बीड जिल्हा बदनाम करण्यापेक्षा बीड जिल्ह्यातली चांगली लोकं नररत्नांची खाण होती, आजही आहे. आम्ही ताकदीनं आमचा संस्कृती असलेला चेहरा पुढं आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो असतो. अशी जे कार्यक्रम असतात ही त्यातून अनेक उभारी घेतात. आमची जी प्रतिमा आहे ती आमची पुढं येते, त्यामुळं असे कार्यक्रम सातत्याने व्हायला पाहिजेत.
आज मल्लांना काय आवाहन कराल?
मल्ल आज नशीब आजमावत आहेत. या ठिकाणचा बीडचा मल्ल महाराष्ट्र केसरीची गदा आणावी आणि पूर्ण बॅ बीड जिल्ह्याने त्यांना मानाचा मुजरा करावा अशा मनपूर्वक शुभेच्छा देतो.
निश्चितच या ठिकाणी हे होते ओमप्रकाशजी शेटे. मल्लांना त्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात मल्लासाठी एक चांगलं काम करू, चांगलं त्यांना मैदान उपलब्ध करून देऊ. वेगवेगळ्या या ठिकाणी व्यायामशाळा असतील, त्याचबरोबर त्यांना जे काही सहकार्य लागेल, आर्थिक सहकार्य लागेल ते देखील त्या त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत असं या ठिकाणी आव्हान ओमप्रकाशजी शेटे यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.